CMARATHI, चर्चाही होणारच.
तारदाळ ग्रामपंचायतीचे उपसरपंच मृत्युंजय पाटील यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला होता. या कारणानं उपसरपंच पद रिक्त होतं. आज उपसरपंच पदाच्या निवडीसाठी ग्रामपंचायत कार्यालयात विशेष सभेचं आयोजन केलं होतं. उपसरपंच पदासाठी सूरज उर्फ बबलू कोळी यांचा एकमेव अर्ज आल्यामुळं विशेष सभेच्या अध्यक्षा लोकनियुक्त सरपंच सौ पल्लवी पवार यांनी सूरज कोळी यांची तारदाळ ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी बिनविरोध निवड झाल्याचं घोषित केलं. या विशेष सभेचं सचिव म्हणून ग्रामपंचायत अधिकारी कुमार वांजिरे यांनी काम पाहिलं. उपसरपंचपदी निवड झाल्यानंतर सूरज कोळी यांच्या समर्थकांनी गुलालाची उधळण करत आणि फटाकड्याच्या आतषबाजी जल्लोष साजरा केला. या निवडीसाठी माजी जिल्हा परिषद सदस्य प्रसाद खोबरे, सचिन पवार, विनोद कोराणे, रणजित पवार, सुकुमार कोळी, सुरेश पवार यांचं योगदान लाभलं. सत्ताधारी व बहुतांशी विरोधी गटातील सदस्यांनी निवडीबद्दल सूरज कोळी यांना शुभेच्छा दिल्या. सी मराठीसाठी तारदाळहून प्रमोद परीट.
या आयुष्यातील एक अविस्मरणीय दिवस म्हणजे आपल्या गावची उपसरपंच निवड. आपण सर्व सदस्यांनी मला बिनविरोध उपसरपंच केल्याबद्दल मी प्रथमतः सर्वांचे आभार मानतो. व या उपसरपंच पदाचा पदभार स्वीकारताना मी शपथ घेतो की या पदाला कोणतीही गालबोट लागू नये, त्याची मी 100% काळजी घेईन आणि लागू सुद्धा करणार नाही, अशी ग्वाही देतो आणि थांबतो.